भक्तलिंगान बोला sidheshwar Maharaj की जय. श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय.
सोलापूरचं ग्रामदैवत असलेल्या श्री सिद्धरामेश्वराच्या यात्रेला सोलापुरात उत्साहात सुरुवात झालेली आहे. विधीच्या पाच दिवसांपैकी आजचा तिसरा दिवस अर्थात अक्षता सोहळ्यांचा. नंदीध्वजाचं सिद्धरामेश्वराच्या योगदंडाशी विवाहाचा अक्षता सोहळ्याचा दिवस आज रंगला.
सात नंदीध्वज हे समतेचं प्रतीक आहे आणि त्या नंदीध्वजांना घेऊन ही यात्रा इथं मोठ्या संख्येनं भरते. solapur शहर आणि आजूबाजूला येणारे भक्त ते कुठल्याही जाती धर्माचे असले तरी ते सर्वजण या यात्रेमध्ये सहभागी होतात. हे या यात्रेचं वैशिष्ट्य आहे. अतिशय शिस्तबद्ध अशी होणारी ही यात्रा ही भारतातच एकमेव असे म्हणलं तर ते चुकीचं ठरणार नाही.
सिद्धेश्वर महाराजांच्या योगदंडाशी कुंभार कन्येचा अर्थात या नंदीध्वजाचा विवाह सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक आणि आंध्रमधून मोठ्या प्रमाणात भाविक येतात. आजही लाखो भाविक सिद्धेश्वरच्या प्रांगणात जमले होते.
आज मी बेंगळुरूहून खास solapur गड्डा जात्रा पाहायला आलो. आता solapur गड्डा जात्रा हा फक्त महाराष्ट्रामध्ये फेमस नसून अख्खा कर्नाटकमध्ये सुद्धा खूप फेमस आहे. मी मूलतः सोलापूरचा, पण कधीही मी अक्षता सोहळा पाहिलो नव्हतो, तर मला हा प्रथम अनुभव होता. नंदीध्वज खूप खूप सुंदर रीतीने सजवलेले होते. खूप सुंदर रीतीने हा कार्यक्रम पार पडला आज.
यात्रेतील मानकरी हिरेहब्बू यांच्या वाड्यापासून सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरात असलेल्या संमती कट्ट्यावर आज वाजत गाजत सातही नंदीध्वज दुपारी दोन वाजता पोहोचले. त्यानंतर लग्नाच्या सर्व विधी पार पडल्या. मंगलाष्टिकेतील सत्यम सत्यम असा जयघोष होताच लाखो हातांनी या विवाह सोहळ्यासाठी अक्षदा टाकल्या आणि विवाह सोहळा पूर्ण झाला. सिद्धेश्वर महाराजांच्या सेवेसाठी असलेली एक कुंभार कन्या त्यांच्यावर लुब्ध झाली आणि तिनं त्यांच्याशी विवाह करण्याची इच्छा व्यक्त केली. मात्र सिद्धेश्वर महाराज ब्रह्मचारी असल्यामुळं त्यांनी विवाहास परवानगी दिली नाही. त्यामुळं सिद्धेश्वर महाराजांनी त्यांच्या योगदंडाशी विवाह करण्याची इच्छा त्या कुंभार कन्येकडे व्यक्त केली. कुंभार कन्येनं ती मान्यही केली आणि मोठ्या थाटामध्ये कुंभार कन्येचा सिद्धेश्वर महाराजांच्या योगदंडाशी विवाह झाला. हाच विवाह सोहळा पुढे यात्रेच्या स्वरूपात त्यांचं स्मरण म्हणून जपला जातोय. कुंभार कन्यांचे प्रतीक म्हणून सात नंदीध्वज या सिद्धेश्वर मंदिरात येतात आणि सिद्धेश्वर महाराजांच्या योगदंडाशी एकदम विधिवत त्याची पूजा होते. Deepak Homkar, online Lokmat, Solapur.
आपण जर ही सूचना.